माझी डॉली तयार झाली, आम्ही चाललो बाहेर आता. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर परवापासून विहानचं स्कूल चालू होणार आहे आणि छोटी मोठी जी कामं आहेत ती करण्यासाठी आता आम्ही चाललेलो आहोत बाहेर.
थांब, बाबांना येऊ दे.
आता जर आपण बघितलं बाहेर तर भरपूर ऊन असतं, त्याच्यामुळे मग आम्ही संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आत्ता बाहेर निघालेलो आहोत, जेणेकरून बाळाला ऊन वगैरे लागणार नाही त्यासाठी. आणि अजून पण बाकीची जी घरातली कामं आहेत ती देखील करायची आहेत. ती कामं कुठली कुठली, तर दळणं वगैरे दळून आणणं, त्याच्यानंतर शेंगदाणे वगैरे भाजून ठेवणं, त्याच्यानंतर लसूण वगैरे सोलून ठेवणं, खोबरं वगैरे किसून ठेवणं, ही सगळी कामं जर आधीच केली ना सुट्टीच्या दिवशी म्हणजे मग स इतर दिवशी जास्त आपल्याला धावपळ करायला लागत नाही आणि मुलांना बघून आपल्याला काम करताना पण जास्त त्रास होत नाही. त्याच्यामुळे ही जी बेसिक तयारी आहे ती मी सुट्टीच्या दिवशी करून ठेवत असते आणि ती देखील मला करायची आहे. सगळ्यात आधी म्हटलं चला बाहेरची जी महत्त्वाची कामं आहेत ती करून घ्यावी आणि ज्यावेळेस खूप महत्त्वाची कामं असतात त्याच वेळेस मग मुलांना वगैरे घेऊन आम्ही बाहेर पडत असतो, नाहीतर इतर वेळेस मग शक्यतो बाहेर जाणं टाळतोच. तर आता पूर्णपणे ऊन उतरलं आहे आणि आम्ही चाललेलो आहोत बाहेर. बाहेर म्हणजे कामं आहेत. विहानचं आता स्कूल चालू होणार आहे, त्याची सायकल रिपेअर करायची आहे, परत यशस्वीसाठी पण थोडीशी खरेदी करायची आहे. म्हणजे सगळं महत्त्वाचंच आहे आणि जे घेणं खूप गरजेचं आहे, त्याच्याशिवाय मंडेपासून कामच होऊ शकत नाही. तर बघ आजी आली. आजी
आली म्हणतात मी कुठं आली?
इकडं तर नाही, गेटवर आले असेल.
गेटवर. हा, गेटवर आहे वाटतं.
आतमध्ये आले का मग त्यांना एंट्री करून यायला लागेल.
हा, आता केली.
हम्म.
ते म्हणे आले म्हणून म्हणे.
फोन बाय कर आजीला.
बाय बाय. हा, काय फोन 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 परत आले होती ना.
फोन आलाय, फोन आलाय. आतमध्ये बोलवायचं, एंट्री करून येतात आतमध्ये.
हा, आले आले. हॅलो. हो हो हो, दिलं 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 दिलं.
हिला घे.
बस.
बाय यशस्वी. बाय करते खुशाल, मला इथंच ठेवून जाते. मी नको येऊ ना, मी चालले.
थोडं लवकरच जायचं होतं पण एवढं ऊन होतं, एकदम ऊन उतरल्यावर निघलो. आता चाललोय आमच्या सरांची सायकल रिपेरिंगला घेऊन, कारण आमच्या सरांना सायकलशिवाय करमतच नाही.
बस.
कशी घ्यायची हो आता?
तू बस तर खरं.
तिला?
तुला राहू दे, बस.
पोरगी पडन बरं का. फायनली आता पोहोचलो सायकलच्या शॉपमध्ये. यशस्वी मॅडम कशा बसल्यात पुढं. बाळाला पायात पकडा बरं.
गेला
मोठ्या सायकलीची किंमत पण विचारू, मोठ्या सायकलची किंमत पण विचारू कितीला आहे काय. सर्व्हिसिंग करायला लागेल काय पूर्ण?
जाऊ कोपऱ्यात टायर्स टाकतो.
होय.
हो, तुझ्यासाठी.
काय ग यशस्वी, कुठं आली? दादाची सायकल रिपेअरला आली तू? हा, दादाची सायकल घेऊन आली रिपेअरिंग करायला.
ही सायकल बॉईजची आहे. बॉईजची आहे. सायकल बॉईजची आहे ना?
चेन टाईट करणार.
हो, चेन सारखी पडते बरं का सायकलची.
वर नाही होत का?
सायकल पडली बिडली होती का?
यशस्वी सायकल. तुला घ्यायची सायकल, तुला घ्यायची. भरपूर व्हरायटी सायकलच्या इथं. आमच्या एरियामध्ये हे एकच दुकान आहे सायकलिंगचं. सायकल वगैरे रिपेअर करायची असली तर आम्हाला इकडंच यायला लागतं मेन रोडला, ह्याच सायकलीच्या दुकानामध्ये. इथं सायकल पण मिळतात सगळ्या व्हरायटीच्या आणि त्याच्यानंतर सायकल रिपेअरिंग पण केली जाते. ही किती वर्षाच्या मुलांपर्यंतची सायकल होय? ते लिहून घेतलं का सगळं? सांगितलं का सगळे? सांगितले का प्रॉब्लेम?
एक दे डालो.
चालू हम्म चालवा. नाही तर पकड हँडल ना.
इसका ये क्या ये इसका साइकिल में
हम्म हम्म पकड. हम्म चल.
चौबीस आएगा उधर एकदम लास्ट चौबीस आता है डायरेक्ट, बीस के बाद चौबीस. लास्ट वाला मतलब कौन सा लाइन का पहला वाला, पहला लाइन पूरा. उसमें साढ़े छः छः हजार से स्टार्ट हीरो कंपनी.
हम्म, चल आता. या ठिकाणी सायकल रिपेअरिंग करायला आलोच होतो आणि तिथे वेगवेगळ्या कंपनीच्या सायकल पण मिळतात, म्हणून म्हटलं चला त्या सायकल कशा पद्धतीने आहेत, कुठल्या कुठल्या कंपनीच्या आहेत, काय प्राईज आहे, ह्या गोष्टींची पण इन्क्वायरी करूया, जेणेकरून जेव्हा कधी घ्यायचे आहे त्यावेळेस थोडीशी आपल्याला आधीच माहिती असेल. तिथून निघाल्यावर आम्ही आलो शिवाजीनगरला. सनसेट कसला भारी दिसतोय. एवढं घरापासून पटकन आलो इथपर्यंत, पण आता एवढं ट्रॅफिक आहे शिवाजीनगरला आल्यावर विचारता सोय नाही. इथंच अर्धा एक तास जाणार आहे आमचा.
आता आलो आहे आम्ही शनिवार वाड्याजवळ. हा, इथंच कुठेतरी होतं ना. दगडूशेठ गणपतीपासून थोडं पुढे आल्यानंतर ट्रॅफिक जास्त होतं, त्याच्यामुळे इथेच आम्ही पार्किंगला गाडी पार्क केली आणि त्याच्यानंतर बाळाकडे जे जे काही सोन्याच्या वस्तू होत्या त्या पहिल्या मी तिच्याकडून काढून घेतल्या आणि आतमध्ये सेफमध्ये ठेवल्या, कारण तुळशीबागेत भरपूर गर्दी असते आणि रिस्क नको म्हणून त्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवून दिल्या. आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही आलो गर्दीत. खरं तर आपण जेव्हा गर्दीच्या ठिकाणी जातो किंवा यात्रेला वगैरे जातो, ह्या सोन्याच्या वस्तू वगैरे आधीच घरामध्ये काढून ठेवायला पाहिजेत. पण ज्यावेळेस मी घरातून निघाले त्यावेळेस बाळाच्याच गडबडीत मी विसरून गेले. पण मी इथे आल्यानंतर आठवणीने त्या सगळ्या वस्तू काढून आतमध्ये व्यवस्थित ठेवून दिल्या, जेणेकरून मग नंतर प्रॉब्लेम नको. तर तुम्ही पण असं कुठं गेलात तर ह्या सगळ्या वस्ती घ वस्तू ज्या आहेत त्या घरी सेफमध्ये ठेवत जा, जेणेकरून बाहेर गेल्यानंतर वस्तू गेल्यानंतर आपल्याला पश्चाताप होत नाही. तर मी थोडंफारच शूट घेतलं इथं आल्यानंतर, जास्त काही शूट घेतलं नाही, कारण बाळाकडे लक्ष देणं जास्त गरजेचं होतं आणि गर्दी भरपूर होती. तर या ठिकाणी बघू शकता सगळ्या प्रकारच्या भाज्या या ठिकाणी अशा व्यवस्थित निवडून पॅकिंग करून ठेवलेल्या आहेत. ज्या कोणी लेडीज वर्किंग असतात म्हणजे जॉब वगैरे करतात त्यांच्यासाठी ह्या सगळ्या भाज्या वगैरे खूप उपयोगी पडतात. आम्ही पण ज्यावेळेस पहिले इकडे राहायचो बिबवेवाडीला, त्यावेळेस मी इथून जाताना बऱ्याच वेळा इकडं भाजी वगैरे घ्यायला यायची. आम्ही ऑलरेडी घरातून निघतानाच उशिरा निघलेलो, त्याच्यामुळे जास्त वेळ काही इकडे थांबलो नाही. जे काही महत्त्वाचं काम होतं ते केलं आणि पटकन घरी जाण्यासाठी निघालो. तुळशीबागेत आल्यानंतर बऱ्याच जणांना कपडे वगैरे खरेदी करायला आवडतं, पण मला जास्त करून ही भांडे असतात जी छोटी छोटी ती आवडतात आणि तीच मी बऱ्याचदा छोटी छोटी एक ना एक भांडं नेहमी गेल्यानंतर खरेदी करत असते. तर दुसऱ्या दिवशी या ठिकाणी विहानची सायकल नेण्यासाठी आम्ही आलो संध्याकाळी सायकलच्या शॉपमध्ये. आणि आज पूर्ण दिवसभर मी दळणं वगैरे केली, त्याच्यानंतर शेंगदाणे वगैरे होते ते शेंगदाणे वगैरे भाजले, त्याच्यानंतर लसूण वगैरे सोलून ठेवला आणि त्याचं सगळं मी शूट करणार होते, पण आमच्याकडे लाईट गेलेली दिवसभर, त्याच्यामुळे मोबाईलची बॅटरी लो होती, त्याच्यामुळे मला काही शूट करता आलं नाही. पण उद्यापासून विहानची स्कूल सुरू होणार आहे, त्याच्यामुळं मग आदल्या दिवशी ही सगळी मी पूर्वतयारी करून ठेवली. दळणं वगैरे दोन्ही पण म्हणजे बाजरीचं गव्हाचं दळण वगैरे दळून आणलं, त्याच्यानंतर शेंगदाणे वगैरे भाजले, ते थंड करून परत व्यवस्थित डब्यांमध्ये भरून ठेवले. त्याच्यानंतर लसूण वगैरे जो असतो तो लसूण खूप सारा लसूण सोलून ठेवला. त्याच्यानंतर खोबरं वगैरे जे असतं ते किसून ठेवलं. त्याच्यानंतर फ्रीज वगैरे क्लीन करून ठेवला, भाज्या वगैरे ज्या असतात त्या निवडून ठेवल्या. आणि आता या ठिकाणी जी दळणं वगैरे आहे ती दळणं आम्ही गिरणीमध्ये टाकून विहानची सायकल रिपेअरिंग करायला टाकली होती ती घ्यायला आलेलो आहोत. आणि याच्यानंतर जाताना आम्हाला जायचं आहे पाणी घ्यायला. तर बऱ्याच वेळा काय होतं, लाईट वगैरे गेल्यावर पाणी वगैरे वेळेत येत नाही, त्याच्यामुळे मग आता सध्या आम्ही काय करतो, पाण्याची वाट बघत बसण्यापेक्षा बाहेरच जे फिल्टर असतात तिथूनच पाणी घेऊन येतो, जेणेकरून पाण्यात पण सारखे सारखे बदल होत नाही. एकच पाणी प्यायल्यामुळं मुलांना पण सर्दी होत नाही त्याच्यासाठी. तर या ठिकाणी विहानची झालेली आहे सायकल रिपेरिंग करून, आता ती सायकल रिपेरिंग करून झालेली आहे, ती घरी घेऊन जाणार आहोत. त्याच्यानंतर आज येणार आहे संध्याकाळी विहान. तर मग तिथून पुढचं रुटीन जर शक्य झालं तर शूट करून तुमच्यासोबत शेअर करेल, आणि नाही झालं तर मग पुढचा ब्लॉग येईलच आपला उद्याचा. पण हा ब्लॉग शूट करून ठेवला होता, मग म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. दररोजच मी माझे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते, तर मग ह्या पण गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्यात. आणि दररोजचे डेली रुटीनचे व्हिडिओ ज्यावेळेस मी तुमच्यासोबत शेअर करते त्यावेळेस ते मी माझ्या दोन्ही लहान मुलांना बघून शूट करून तुमच्यासोबत शेअर करत असते. त्याच्यामुळं जर काही त्यामध्ये चुकत असेल तर तुम्ही नक्कीच समजून घ्याल, कारण की ज्यावेळेस मी कामं करते त्यावेळेस मुलं पण आजूबाजूला असतात, त्यांना पण सांभाळायचं असतं. आणि त्याच्यानंतर मग मी थोडंफार मला आवडतं म्हणून व्हिडिओ वगैरे पण शूट करत असते, त्याच्यामुळं त्यात थोड्याफार काही चुका पण होऊ शकतात.